मला उचलून डायरेक्ट गाडीवर टाकले आणि तिथे खूप मारहाण केली की तू गाय चोरतो, गाय चोरतो, गाय चोर आहे असं म्हणून त्यांनी मारहाण केली आणि तू मुस्लिम आहे असं पण म्हटलं. आणि त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की मुस्लिम आहे का हिंदू आहे, तर हे खोलून बघितलं आणि त्यांना सांगत होतो वारंवार की मी बौद्ध समाजाचा पोरगा आहे.
यांनी या तिघांनी एवढं बेदम मारहाण केलं की तीन दिवसापासून माझ्या मुलाने जेवणसुद्धा केलेलं नाही आहे. डोळा पण त्याचा एक डोळासुद्धा उघडत नाही आहे.
आता काय मागणी तुमची?
अ, पोलिसांनी याची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे की या तिघांना पण सजा व्हायला पाहिजे आणि मला न्याय मिळायला पाहिजे.
तीन आरोपींनी या रोहनला मारहाण केली आहे. त्यामध्ये आता दोघांवर कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान रोहित पगारिया, गज्जू गुजरीवाल आणि प्रशांत सांगेल यांनी मारहाण केल्याचं समोर आलंय. गज्जू गुजरीवाल गेल्या वर्षभरापासून तुरुंगात होता. महिनाभरापूर्वीच त्याची सुटका झाली होती.
दोघा आरोपींना तात्काळ अटक केली असून एक आरोपी सध्या फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे.
या प्रकरणी आता दलित संघटना चांगल्याच आक्रमक झाल्यात. खामगाव शहरात मोर्चा काढत दलित संघटना एकवटल्याचं पाहायला मिळालं. धर्म विचारून मारहाण करणं गंभीर असल्याचं म्हणत दलित कार्यकर्त्यांनी संतापही व्यक्त केलाय. तर आरोपींवर मोक्का लावत कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली आहे.
परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये खामगाव येथे अत्यंत चुकीची घटना घडल्याचे समजत आहे. घटना म्हणजे एका बौद्ध मुलाला गाय चोरीच्या आरोपावरून नग्न करून बेदम मारल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा राज्यभरातून निषेध होत आहे.
धर्म विचारू विचारू मारलं, सांग तू मुस्लिम आहेस का म्हणून मारलं. हा सांगत राहिला की मी बौद्ध आहे, तरी सुद्धा बेदम मारहाण त्याला झाली. पोलीस यंत्रणा कुठे होती? रात्रीच्या साडे अकरा वाजता त्याचं अपहरण करून हे तीन ते चार धार्मिक कर्मठ उन्मादी तरुण, यांना मी आतंकी म्हणतो, यांनी बेदम आमच्या रोहनला मारलंय. तो बौद्ध आहे आणि बौद्ध.
दरम्यान रोहन पैठणकरला झालेल्या या अमानुष मारहाणीनंतर अठ्ठावीस जुलै रोजी वंचित आणि दलित संघटनांनी बंदची हाक दिली आहे. आता या प्रकरणी तिसऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळून काय कठोर कारवाई केली जाणार याकडे सर्वांचं लक्ष आहे.